शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी कोतवाली पोलिसांनी अठ्ठ्याण्णव समाजकंटकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना नगर शहरातून एक दिवसासाठी हद्दपार केले आहे. शिवजयंती उत्सव शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी ही कारवाई केली आहे. असे असताना देखील शिवजयंती मिरवणूक सुरू असताना एक इसम हद्दपार आदेशाचा भंग करून शहरात फिरत असल्याची माहिती कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांना पथकाने मार्केट यार्ड परिसरातून महेश सुरेश दळवी याला ताब्यात घेतले. हद्दपार आदेशाचा भंग केल्याने त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, राजेंद्र गर्गे, याकूब सय्यद, ज्ञानेश्वर मोरे, होमगार्ड आजबे यांनी केले आहे.